हिंदू धर्मामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी प्रतीकाच्याद्वारे सुचवल्या गेलेल्या आहेत. त्या प्रतीकावरनं, चिन्हावरनं, लक्षणावरून आपल्याला त्या गोष्टीचं स्वरूप कळतं. प्रतीके जी आहेत, विविध प्रतीके ही आपली सांस्कृतिक सूत्रे आहेत. सूत्र आपण शिकलो लहान असताना गणितामध्ये वगैरे, थोडक्यात असतात, पण त्यांचं स्वरूप स्पष्ट असतं, असंदिग्ध असतं. सूत्रेही असतात सारगर्भित आणि व्यापक अर्थ प्रगट करणारे असतात. जरी सूत्र थोडक्यात असलं तरी पण त्यातून आपल्याला व्यापक अर्थ माहीत होतो. प्रतीकांबद्दल सुद्धा असेच आहे. जसा एका लहानशा सूत्रात अनंत अर्थ सामावलेला असतो, एका लहानशा बीमध्ये विशाल वृक्षाचा विस्तार सामावलेला असतो, तसा प्रत्येक प्रतीकामागे भव्य भावनांचा सुगंध लपलेला असतो. ही भावनाच प्रतीकांना अर्थमय, सामर्थ्यशील आणि जिवंत बनवते. अशा काही प्रतीकांचा आपण थोडक्यात अभ्यास करणार आहोत. उदाहरण द्यायचं झालं तर भौतिकरित्या पाहता कोणत्याही देशाचा राष्ट्रध्वज हा कापडाचा लहानसा तुकडा आहे, परंतु सांस्कृतिक भावनेच्या दृष्टीने पाहता तो अमूल्य आहे. राष्ट्रातील कोट्यावधी जनतेच्या प्राणार्पणाने सुद्धा त्याचे आपण रक्षण केले पाहिजे. बांगड्या आणि कुंकू यांच्यासारख्या सामान्य वस्तू जेव्हा एखाद्या स्त्रीच्या सौभाग्याचा विषय बनून उभ्या राहतात, त्यावेळी त्यांच्या मागे असलेली भावना ही लहानशा वस्तूंचे मूल्य अनेक पटीने वाढवते. सामान्य दगडाला शेंदूर फासतात तो दगड न राहता तो देव बनतो आणि त्याची पूजा केली जाते. प्रतीक ही मौनाची भाषा आहे. मौनामधून आपल्याला बराच काही अर्थ प्रतीकाच्याद्वारे सांगितला गेलेला आहे. प्रतीक शांतीचे संगीत आहे. संस्कृतीच्या महिम्याचे मूक गीत आहे. आपली संस्कृती अत्यंत महान आहे.
या आपल्या भारतीय संस्कृतीचा सर्व जगामध्ये अनुकरण केलं जातं. अशी संस्कृती आहे. या संस्कृतीच्या महिम्याचे मूकगीत म्हणजे प्रतीक आहे. प्रतीकाची उपासना म्हणजे बिंदूमध्ये सिंधू पाहण्याची हिंमत किंवा घागरीत सागर सामावण्याची शक्ती. प्रतीक म्हणजे भाषेशिवाय भाव व्यक्त करण्याची कला. प्रतीक म्हणजे शब्दांच्या गैरहजेरीत विचार करण्याची व्यवस्था. आणि प्रतीक म्हणजे संकेतात शास्त्र रहस्य समजावण्याचे आगळे वेगळे विज्ञान. प्रतीकाच्या माध्यमातून ल महान सांस्कृतिक विचारधारा महान सांस्कृतिक विचारधारा सहज, सोप्या आणि सरळ पद्धतीने अत्यंत संक्षेपात व्यक्त होऊ शकते. विरक्त वृत्तीने विरक्त वृत्तीने संसारात राहून संन्यस्त जीवन जगणाऱ्या माणसाचे वर्णन करायचे असेल तर त्यासाठी लांबलचक व्याख्यान देण्याऐवजी कमळाची आठवण केली तर जलकमलवत एवढेच बोलून आपले काम पूर्ण होईल. कमळ पाण्यात राहून देखील त्याला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. तसाच संन्यासी माणूस संसारात राहून देखील संसारापासून मुक्त झालेला असतो, अलिप्त असतो तो. जीवनात पाळावयाच्या विविध सूचना आपल्याला उंबरठा सहजरीतीने करून देतो. तिलक बुद्धिपूजेचा महिमा समजावतो. आपण जे कपाळाला गंध लावतो त्याला संस्कृत तिलक म्हणतात. हे तिलक म्हणजे गंध जे आहे ते आपल्याला बुद्धिपूजेचा महिमा समजावतो. स्मशानघट नश्वर जीवनाकडे आपले लक्ष खेचून घेतो. संस्कृत नाटककार स्वतःच्या नाटकाच्या सुरुवातीला मांगल्यमूलक नांदी लिहित असत आणि त्या नांदीनंतर नाटकाला सुरुवात होत असे. परंतु एवढी साहित्य साधना किंवा कविता शक्ती ज्याच्याजवळ नाही तो केवळ स्वस्तिकचे प्रतीक काढून स्वतःच्या कार्याचे शुभ किंवा मांगल्य सहजपणे प्रगट करू शकतो. अशिक्षित माणूससुद्धा निशाणी पाहून मतदान करू शकतो त्याच्यासारखेच आहे. असे स्वस्तिक चिन्ह जे आहे, स्वस्तिक प्रतीक जे आहे, ह्या प्रतीकातून आपल्याला कोणती गोष्ट शिकायची आहे त्याचा आपण आज थोडक्यात अभ्यास करूया. संस्कृतमध्ये स्वस्तिक जे आहे त्याचा आपण अभ्यास करूया. स्वस्तिक हे भारतीय संस्कृतीचे अजोड प्रतीक आहे. अजोड म्हणजे ज्याला कुठली उपमा देता येत नाही, ज्याला कुठली जोड नाही, त्याला म्हणायचं अजोड. कोणत्याही मंगल शुभ कार्याच्या आरंभी ब्राह्मण एक मंत्र म्हणतात आणि तो म्हणजे स्वस्ती मंत्र. बऱ्याच लोकांना तो मंत्र माहीत असेल, बऱ्याच लोकांना तो मंत्र पाठही असेल. तो मंत्र आपण उच्चार करूया. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. त्याचा अर्थ असा आहे, महान कीर्तिवान इंद्र आमचे कल्याण करू, विश्वाचा ज्ञानस्वरूप पूषा देव आमचे कल्याण साधू. स्वस्तिना पूषा विश्ववेदाः, तिथे पूषा हे देवाचं नाव आहे. ज्याचे शस्त्र अतूट आहे, ज्याचे शस्त्र अतूट आहे असा भगवान गरुड आमचे मंगल करो, आमचे कल्याण करो. कोणतेही कार्य निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे अशी इच्छा असेल तर कार्याची सुरुवात मंगलाचरणाने करण्याची परंपरा आहे. संस्कृत साहित्यातील महाकवी स्वतःच्या ग्रंथाची सुरुवात मंगलाचरणाचा एक श्लोक लिहून मंगलमूर्ती भगवंताचे वाङ्मयीन पूजन करीत असत. परंतु अशा प्रकारची श्लोक रचना करणे हे आपल्यासारख्या सामान्य माणसाला शक्य नाही. म्हणून ऋषीमुनींनी त्याला एक चिन्ह दिले आणि ते चिन्ह म्हणजे स्वस्तिक आहे. सामान्य पुरुष स्वस्तिकाच्या प्रतीकाद्वारे स्वतःच्या कार्याचे मांगल्य इच्छितात. स्वस्तिक हा शब्द संस्कृत आहे. सु अधिक अस, सु अधिक अस या धातूमधून बनलेला आहे. सु म्हणजे चांगले, कल्याणमय, मंगलकारी असे सु उपसर्गाचे अर्थ आहेत. आणि पुढे असं धातू आहे, त्याचा अर्थ आहे सत्ता. असं म्हणजे अस्तित्व.
मग शब्द तयार झाला स्वस्ती. स्वस्तीचा अर्थ आहे कल्याणाची सत्ता, मांगल्याचे अस्तित्व आणि त्यांचे प्रतीक, त्यांचे लक्षण, त्यांची खूण म्हणजे स्वस्तिक. जेथे जेथे श्री आहे, शोभा आहे, सुसंवाद आहे, प्रेम, उल्हास, जीवनाचे औदार्य म्हणजे उदारता आहे आणि व्यवहाराचे सौदार्य दिसते, सहृदयता दिसते, तेथे तेथे स्वस्ती भावना राहिलेलीच आहे. स्वस्ती भावनेतच मानवाचा त्याचप्रमाणे विश्वाचा विकास, विश्वाची प्रगती सामावलेली आहे. स्वस्तिक हे अतिप्राचीन मानवाने केलेले सर्वप्रथम धर्मप्रतीक आहे असे मानण्यात येते. प्राचीन मानवाकडून पूजिल्या गेलेल्या अनेक देवांची शक्ती आणि मानवाची शुभकामना या दोहोंच्या सम्मिलित सामर्थ्याचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक आहे. स्वस्तिक काढताना आपण बरेच जण काढतो, ते काढताना आपण कशा रीतीने काढतो? एक उभी रेषा आणि त्याच्यावर तेवढ्याच लांबीची दुसरी आडवी रेषा ही स्वस्तिकची मूळ आकृती आहे. उभी रेषा हे ज्योतिर्लिंगाचे दर्शन आहे. ज्योतिर्लिंग हे विश्वाच्या उत्पत्तीचे म्हणजे निर्मितीचे मूळ कारण आहे. आडवी रेषा ही विश्वाचा विस्तार दाखवते. ईश्वराने हे विश्व निर्माण केले आणि देवांनी स्वतःची शक्ती खर्च करून त्याचा विस्तार केला असा मूळ स्वस्तिकाचा भावार्थ आहे. आपण आपल्या माहीत असल्या कारणाने उभी रेषा काढतो, आडवी रेषा काढतो, परंतु त्याचा अर्थ काय तो आपल्याला आज कळला असेल आणि त्याच्याआधी आपल्याला संत साहित्यांचा अभ्यास करायचा असतो. ईश्वर या ईश्वराने विश्व निर्माण केले आणि देवांनी स्वतःची शक्ती खर्च करून या विश्वाचा विस्तार केला. याचा अर्थ ईश्वर वेगळा आहे आणि देव वेगळा आहे. एकमेव आणि अद्वितीय ब्रह्म विश्वरूपात विस्तार पावले ही गोष्ट स्वस्तिकाची उभी आणि आडवी रेषा स्पष्टरित्या आपल्याला समजावून सांगते.
स्वस्तिकच्या चार भुजा, एक उभी रेष, एक आडवी रेष, चार दिशा आहेत. पण त्या चार दिशा म्हणजे काय आहेत? त्या चार भुजा आहेत. आणि त्या चार भुजा कोणाच्या? भगवान विष्णूचे ते चार हात आहेत. भगवान विष्णू स्वतःच्या चार हातांनी चारही दिशांचे पालन करतो. भगवंताचे चारही हात मला सहाय्य करणारे आहेत, मदत करणारे आहेत. त्याचप्रमाणे चार दिशा मला माझ्या कार्यक्षेत्राची कक्षा सांगतात, मर्यादा सांगतात. आपल्या कोशात लिहिले आहे की स्वस्तिक हा सर्वतो भद्रा. काय लिहिले कोशामध्ये? स्वस्तिक हा सर्वतो भद्रा. स्वस्तिक म्हणजे सर्व बाजूंनी सर्वरित्या कल्याण, सर्वांचे सर्वोपरी सर्व प्रकारे कल्याण व्हावे, हित व्हावे, मंगल व्हावे, शुभ व्हावे असा या प्रकृतीचा भाव आहे. सर्वांचे कल्याण इच्छिणे, मनामध्ये सर्वांच्या कल्याणाची इच्छा करणे ही विशाल हृदयाची निशाणी आहे. परंतु सर्वांचेच मंगल व्हावे असे फक्त बोलून मोकळे व्हायचे नाही. त्याच्यासाठी प्रत्येक मानवाने कृतिशील बनले पाहिजे. प्रत्येकाच्या हितासाठी, कल्याणासाठी प्रत्येक मानवाने कृती करायला पाहिजे, आचरण करायला पाहिजे. आणि ह्या दृष्टीने विचार करता हिम्मते मर्दा तो मद्दे खुदा ह्या म्हणीचे महत्त्व स्वस्तिक आपल्याला समजावते. स्वस्तिकाची उभी रेषा भगवान माझ्यासोबत आहे याची सूचना करते. उभ्या रेषेचा आणि आडव्या रेषेचा एक अर्थ आपण पाहिला, दुसरा अर्थ आपल्याला इकडे समजावून घ्यायचा आहे. स्वस्तिकाची उभी रेषा भगवंत माझ्यासोबत आहे याची सूचना करते आणि आडवी रेषा तू भगवंताच्या कामाडी विश्वात फिरून भगवंताचे कार्य करायचे आहे याकडे आपले लक्ष वेधते. कितीतरी विद्वान स्वस्तिकामध्ये देश आणि काळ यांचा मिलनयोग पाहतात.
स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा देश काळ यांचा मिलनबिंदू आहे. देश आणि काळ ही सापेक्ष तत्त्वे आहेत. परमात्म्याच्या जवळ पोचणाऱ्या मनुष्याला देश आणि काळाची बंधने नडत नाहीत, म्हणजे बाधत नाही, विरोध करत नाही. देश कालातील आनंद हाच खरा आनंद, ज्याची अनुभूती माणसाला समाधीच्या क्षणी शक्य आहे. स्वस्तिकाच्या उभ्या रेषेचा आणि आडव्या रेषेचा आपण विचार केला, स्वस्तिकाचा मध्यबिंदू काय आहे, ते कशाचं प्रतीक आहे? स्वस्तिकाचा मध्यबिंदू हा भगवान विष्णूचे नाभिकमळ, ब्रह्माचे उत्पत्तीस्थान आहे. यावरून असेही अनुमान होऊ शकते की स्वस्तिक हे सर्जनाचे म्हणजे नवनिर्मितीचे प्रतीक आहे. सर्जन शब्द आपण ऐकतो बऱ्याच वेळेला, पण त्याचा अर्थ आपल्याला कधी माहीत नसेल. सर्जनचा अर्थ आहे नवनिर्मिती. तर स्वस्तिक हे सर्जनाचे सुद्धा प्रतीक आहे. स्वस्तिकाच्या पाठीमागे कोणती ना कोणती तरी मंगलमय सद्भावना लपलेली आहे. विवाहप्रसंगी देखील स्वस्तिकाचे फारच महत्त्व आहे. विवाह करणाऱ्या वरवधूचे आजीवन सख्य राहावे यासाठी दोघांनीही स्वतःची दृष्टी त्या मंगलक्षणी स्वस्तिकावर स्थिर केली पाहिजे. नवजात बालकाला देखील षष्टीच्या दिवशी किंवा सटवाईच्या दिवशी स्वस्तिक काढलेल्या वस्त्रावर झोपवण्यात येते. त्याचा हेतू असा आहे की ह्या बालकाला जीवनात स्वस्तिक क्षेम प्राप्त व्हावे असाच आहे. विभक्त झालेल्या प्रियजनाचा, वेगळ्या झालेल्या प्रियजनाचा पुन्हा संयोग व्हावा यासाठी सुद्धा स्वस्तिकाची पूजा करण्याची प्रथा काही ठिकाणी प्रचलित आहे. दिवाळीच्या दिवशी वही पूजन करून त्याच्यावर कुंकुमाने स्वस्तिक काढण्याच्या मागे सुद्धा नवे वर्ष सौभाग्यसंपन्न, समृद्धीचे आणि मांगलिक बनावे हाच भाव दर्शवला गेला आहे.
स्वस्तिक हे शांती, समृद्धी आणि मांगल्य याचे प्रतीक असल्यामुळे कित्येक सौभाग्यवती स्त्रिया चातुर्मासात स्वस्तिक व्रत करतात. या व्रतामध्ये रोज स्वस्तिक काढून त्याची पूजा करायची असते. चातुर्मासात मंदिरात भगवंताजवळ स्वस्तिक आणि अष्टदळाची रांगोळी काढणाऱ्या स्त्रीला वैधव्याचे भय राहत नाही असे पद्मपुराणात म्हटले आहे. अष्टदळाची रांगोळी म्हणजे आठ पाकळ्यांची रांगोळी आणि स्वस्तिक काढणाऱ्या सौभाग्यवती स्त्रीला वैधव्य येत नाही असे म्हटले आहे पद्मपुराणात. घराच्या दरवाजासमोर भगिनी स्वस्तिक काढतात, त्याच्या मागे सुद्धा हीच भावना आहे. दरवाजावर स्वस्तिकचे चिन्ह काढून भगिनी भावनापूर्वक ईश्वराजवळ मागतात, हे प्रभो, माझ्या घरात जे काही अन्न, वस्त्र इत्यादी वैभव येईल ते पवित्र राहो. अधर्माने प्राप्त केलेले वैभव जीवनात अनर्थच निर्माण करते. बाहेरून हसरे पण आतून रडते असे जीवन मला मान्य नाही. भारतीय नारींच्या मंगल भावनांचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे हे स्वस्तिक आहे. भारतीय शिल्पकलेतसुद्धा स्वस्तिकाने अत्यंत गौरवपूर्ण स्थान प्राप्त केलेले आहे. भारतातील अधिकतर मंदिरात स्वस्तिक आकाराचा शिल्प आविष्कार आपल्याला पाहायला मिळेल. आणि फक्त भारतातच नाही तर विश्वातील अनेक देशात प्राचीन काळापासून स्वस्तिकाचे महत्त्व प्रस्थापित झालेले आहे. जैन धर्म आणि बुद्ध धर्म यांनीसुद्धा स्वस्तिकाला अत्यंत पूज्य मानले आहे. सारांश, स्वस्तिक म्हणजे कल्याणाचे काव्य, सर्व दिशांचा सौरभ, सौरभ म्हणजे सुगंध, मानवी पुरुषार्थाचे प्रेरणाबळ, निर्मितीच्या सहाय्याची सूचना, देश आणि काळ यांचे सुबक संमिलन असा या स्वस्तिक चिन्हातून आपल्याला अर्थ समजतो. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.